मंजूवर लागला लाच घेण्याचा आरोप, मंजूला केलं सस्पेंड. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मंजूवर पुन्हा एकदा एक नवीन संकट येऊ घातलंय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की पोलीस स्टेशनमध्ये गर्दी झालेली असते सगळ्या पोलिसांची. तिथे एक बॅग घेऊन आरडाओरड होते आणि म्हणलं जातं की या बॅगेत बॉम्ब आहे म्हणून. तेव्हा मंजू सगळ्यांना थांबवते आणि म्हणते, गोंधळ करू नका, ह्या बॅगेत बॉम्ब नाही आहे. आणि मंजू ती बॅग स्वतःच्या हातात घेते आणि ती बॅग खाली करते, ज्या बॅगेतून खूप पैसे खाली पडतात. तर त्यातलेच काही पैसे मंजूच्या हातात सुद्धा राहतात आणि तेवढ्यातच तिथे येतात ऑफिसर्स, जे मंजूला हातात पैसे घेऊन बघतात आणि म्हणतात की प्रथमदर्शनी आम्हाला असंच दिसतंय की तुम्ही लाच घेतलेली आहे आणि त्यामुळे चौकशीपर्यंत तुम्हाला आता सस्पेंड करण्यात येत आहे. हे ऐकल्यावर मंजूच्या पायाखालची जमीन सरकते आणि तिच्याकडे असलेले पोलिसाचे सगळे अधिकार काढून घेतले जातात, ज्यामुळे मंजू खूप दुःखी झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून आता मंजूची सुटका कशी होणार आणि ती आपल्यावर लागलेला लाच घेण्याचा आरोप पुन्हा एकदा आपल्यापासून कसं दूर करू शकणार, तिच्याकडे काय पुरावे असणार, सत्या तिची कशी मदत करणार, हे सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. पण सध्या तरी मंजूला नोकरीवरून काढून टाकण्यात आलेलं आहे, तिला सस्पेंड करण्यात आलेलं आहे आणि तिच्याविरुद्ध चौकशी सुद्धा सुरू झालेली आहे. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.